धरणाच्या पाणी पातळीत झालेली वाढ आणि प्रशासनाकडून धरणाची सुस्थिती राखण्यासाठी घेतलेले महत्त्वाचे पाऊल. नवेगाव खैरी धरणातून तब्बल 14 वक्रद्वारे पाण्याचा विसर्ग पेच नदीपात्रात सोडण्यात आला आहे. पाऊस आणि तोतलाडोह धरणातून वाढलेल्या पाण्यामुळे धरणाची पातळी झपाट्याने वाढत होती. त्यामुळे प्रशासनाने धरण परिचलन आराखड्यानुसार हा निर्णय घेतला आहे. नदीकाठावरील नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
नवेगाव खैरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. याशिवाय तोतलाडोह धरणाची काही द्वारे उघडल्याने नवेगाव खैरी धरणात मोठ्या प्रमाणात पाणी जमा झाले. धरण सुरक्षित मर्यादेत ठेवण्यासाठी प्रशासनाने जलाशय परिचलन आराखड्यानुसार टप्प्याटप्प्याने 14 वक्रद्वारे उघडले असून पेंच नदी पात्रात विसर्ग सुरू केला आहे. प्रशासनाने यावेळी नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून नदीकाठावरील गावांनी आणि शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. नदीपात्रातून प्रवास करणाऱ्या नागरिकांनी चराऊ जनावरांना पाण्यापासून दूर ठेवावे आणि अनावश्यक नदीपात्राजवळ जाणे टाळावे असेही आवाहन करण्यात आले आहे. पाण्याचा विसर्ग येत्या काही तासात वाढविणे किंवा कमी करण्याची शक्यता असून प्रशासन परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे.
पाऊस आणि धरण विसर्गामुळे पेच नदीची पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाच्या सूचनांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारची दुर्घटना टाळण्यासाठी सतर्क रहा आणि नदीपात्रात जाणे टाळा.